सगळ्यांचं अभिनंदन आपण सगळ्या या ठिकाणी शेअर हे नाव जगाच्या क्रिकेटमध्ये करू न टक्के श्रेय या वास्तूला आहे आणि या वास्तूमध्ये देशाची प्रतिष्ठा आली अनेक उत्तम खेळणारू तयार झाले त्यांचं स्मरण हे आपल्याला अखंड करावं लागेल क्रिकेट हा धर्म म्हणून या देशाने स्वीकारलं या देशात क्रिकेटच्या संबंधी काही आवश्यकता नाही होऊ होती आणि म्हणून या देशाच्या जनतेनं क्रिकेट नेहमीच सन्मान केला या खेळाचे दोन भाग आहेत एक मैदान गाजवणारे हो आणि दुसरे मैदान तयार करणारे आम्ही या ठिकाणी जो आहे आम्ही सगळे ॲडमिनिस्ट्रेटर आहोत प्रशासक आहोत मैदान तयार करणार आहोत आणि मला आनंद आहे की बावन वर्षाच्या पूर्वी हे राज्य सरकारमध्ये फोर्स डिपार्टमेंटचा मंत्री होतो आणि वानखेडे साहेबांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि ही जागा आम्हाला हवी आहे हे तरी सांगितलं मुख्यमंत्र्यांना सांगून ही जागा मुंबई क्रिकेट असोसिएशनला दिली इथं शंभर टक्के सेय मॅनेस वानकर नंतरच्या काळामध्ये हे स्टेडियम उभं करणं मध्यंतरी एक अपघात झाला होता हल्ला झाला होता आग लागली होती या सगळ्यातून पुन्हा एकदा हे स्टेडियम एका मर्यादित काळात पुन्हा उभं करावं やあまん。アフェサリエンチャーをと、あのうムメックケラソフセセンチャー、バナディカジャニ、キャアマンチカル、アニカマジらディカラ、もステレオウムキュラ、ヨルダスウェイ、テヤステリアネ、ウォイカムジンクライ、マルジャネ、ヒンファネチサンディ、アフェサリエンチャー、マナウディ、 या श्रेडियमच्या संबंधी अखंड श्रद्धा अखंड फेम हे आहे राहील याचा मला पूर्ण विश्वास आहे मी पन्नास वर्ष झाली त्याबद्दल अभिनंदन करतो या यासोबत जय हिंद